दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
दिनांक एकोणतीस सहा दोन हजार सतरा, वेळ सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं. जो भक्त भक्ती मार्गामध्ये स्थिरता लीनता ठेवून वाटचाल करतो असा भक्त निसंशय माझ्या कृपादृष्टीस पात्र ठरतो. त्याच्या जीवनामध्ये येणाऱ्या संकटाचे निवारण माझ्या कृपादृष्टीने होते. जो भक्त भक्तीमध्ये अस्थिरता, भ्रम, असत्य अशा रीतीने वाटचाल करतो तो भ्रमिष्टात राहतो. तो माझ्यापर्यंत कधीही पोचू शकत नाही. तो माझ्या कृपादृष्टीस पात्र होऊ शकत नाही. बघा भगवंतानं काय सांगितलंय, स्थिरता कंटिन्यूपणे आपण भक्ती मार्गात राहिलं पाहिजे, नित्यनियमानं नामस्मरण भक्ती केली पाहिजे आणि लीनता पाहिजे. भगवंताच्या चरणापाशी तरी आपण लीनता बाळगली पाहिजे, तरच आपल्यावर निसंशयपणे भगवंताची कृपा होत्या आणि येणाऱ्या संकटातनं सुद्धा भगवंताने मुक्त करतो म्हणून सांगितलंय. पण जर जगाला दाखवायसाठी तुम्ही अहंकार करत असला, भ्रमिष्ट करत असला आणि जगाला दाखवायसाठी वागणं एक, असत्यानं वागणं आणि भ्रमात राहणं, जर ह्या गोष्टी जर आपल्या हातून होत असतील, जगासाठी मी दाखवून वागतोय एक, अशा पद्धतीने जर तुमची वागणूक असेल तर तुमच्या आयुष्यात नव लाखो जन्मात भगवंत प्राप्त होतील असं सुद्धा नाही. स्पष्ट सांगितलंय, लक्षात घ्या. जो भक्त भक्तीमध्ये अस्थिरता व भ्रम व असत्य, खोटं बोलून ज्या काही गोष्टी असतात त्या सांगणं कायच नसतंय, पण माझं असं झालं, माझं तसं झालं, मला ही भेटलं ती भेटलं, हे जे भ्रमाच्या कल्पना करतो, असत्य रीती अशा असे असत्य अशा रीतीने तो वाटचाल करतो, तो भ्रमिष्टात राहतो, तो माझ्यापर्यंत कधीही पोचू शकत नाही, तो माझ्या कृपादृष्टीस पात्र होऊ शकत नाही. म्हणून भगवंताच्या बाबतीत आपण संयमानं घेतलं पाहिजे. किती जरी पुढं दिसायला लागलं तर जोपर्यंत आपल्याला सत्यता माहीत होत नाही तोपर्यंत कुठलंही आपण सांगणं किंवा मला अमकंच आलंय. आज बघतोय आम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघताय, असंख्य व्हिडिओ निर्माण झाली ती, मला देव प्रसन्न झालं, माझ्या घरात आलं, सगळं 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 चाललंय. कितपत सत्य आणि कितपत ती पुस्तिती ती त्यांचा त्यांचा विषय आहे. ही भगवंताची आज्ञा आहे. ही जगाला दाखवायला जग फसतं पण देव फसू शकत नाही. ह्या मूर्ख लोकांनी ध्यानात घ्यावं. कोण कुठं चालतंय काय हे आम्ही बघत नसतोय, पण प्रत्यक्ष भगवंत बघते ती. जगाच्या दिखावासाठी दाखवणं करणं ह्याला कुठलाही अर्थ नाही. तुम्ही भगवंताचं साध्य करा आणि त्यालाच ईश्वरी कृपा प्राप्त होईल. जगासाठी जर नाटकं करून मला असं झालं, मला मिळलं, मी हे झालं, एवढ्या सोप्या गोष्टी नाहीत की भगवंत स्वतः बघते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज्ञा ही विशेष आज्ञा आहे बरं का, सगळ्यांनी समजून घ्या. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक तेरा सात दोन हजार सतरा सहा वाजून त्रेपन्न मिनटं गुरुपौर्णिमा होती त्या दिवशी, विशेष महत्त्व तेवढ्यासाठी. काय सांगितलंय बघा भगवंतांनी गुरुपौर्णिमेला. या ठिकाणातील जागृती व प्रचितीचे कार्य वाढल्याने योग्य असे नियमाचे बंधन राहील. हे भगवंताच्या मुखातून आलेले आहे ते हे तुम्ही सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे माऊली. येथील येथून पुढे गुरुकृपेचा प्रसार मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यानुसार भक्तीमधील वाटचाल राहील. गुरुकृपेमध्ये सेवेचे कार्य हे सर्वात श्रेष्ठ आहे. सर्व भक्तांना ही विनंती आहे, सेवा अत्यंत महत्त्वाचं आहे. नामस्मरण भक्ती जेवढं महत्त्वाचं आहे तेवढे आपण ह्या क्षेत्रात किंवा भगवंताच्या क्षेत्रात सेवा करणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. गुरुकृपेमध्ये सेवेचे कार्य हे सर्वात श्रेष्ठ आहे. गुरुनिष्ठा, गुरुनिश्चयता ज्या भक्तामध्ये आहे तो गुरुमार्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाटचाल करतो. ज्या भक्तामध्ये गुरुचे स्मरण सतत आहे त्या भक्तामध्ये येणाऱ्या संकटाचे निवारण करण्याची क्षमता व पात्रता याची निर्मिती आपोआप होते. तो सतत सद्बुद्धीने वागतो, योग्य अशा निर्णयानं चालतो. जर आपण एकनिष्ठपणे राहिलं आणि जर सेवेत जर भगवंताच्या निरंतर राहिलं तर सतविवेक बुद्धी जागृत होत्याच, पण येणारं संकटसुद्धा जरी आलं तर त्याची निवारण करायची क्षमता भगवंताला सुद्धा विनंती करायची लागत नाही, ॲटोमॅटिक बाजूला होतंय. हे भगवंताने दिलेलं माऊली वचन आहे. म्हणून आपण भक्ती मार्गात दृढ असणं आणि सेवेत असणं, सेवेकऱ्यांची सुद्धा आज मोराळ क्षेत्रात असंख्य जे आहे ते आम्हाला सांगायला सुद्धा लागत नाही. त्यांची संकटं ऑटोमॅटिक भगवंत तर गर दूरच करत ते ते करतेच, पण आपल्या स्वतःत एवढं सामर्थ्य होत असतं की सेवा, निष्ठा आणि भक्ती जर असेल तर ऑटोमॅटिक ते संकट आपल्यातनं बाजूला निघून जात आहे. ही भगवान जसे महत्त्वाची गुरुपौर्णिमेची आज्ञा आहे, ह्याचा आपण जरा अभ्यास गुरुआज्ञेच्या पुस्तकामध्ये करायला हरकत नाही. आपण जरा अभ्यास वाचून बी करत जावा. आम्ही सांगतोयच, पण त्याच्यापेक्षा बी अत्यंत महत्त्व यातलं आहे. आम्ही अल्पबुद्धी आहे, अल्पबुद्धीनं जेवढं सुचल तेवढं सांगतोय, पण ह्यामधलं आगाध अर्थ निघू शकते ती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.